नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी विशेष अशी राजगिऱ्याची बर्फी बनवणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होते आणि उपवासाच्या वेळेस भरपूर असे आपल्याला एनर्जीची गरज असते, तर ही गरज भ-, भरून काढणारी ही वडी आपण अगदी मिनिटात तयार करणार आहोत. तर चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. छान असं चाळून घ्यायचं आहे हे. आता हे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू, बदाम, पिस्ता तीन चमचे आणि पाव वाटी शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहे. अर्धी वाटी आपल्याला साजूक तूप लागणार आहे. आता शेंगदाण्याऐवजी आपण सर्व ड्रायफ्रूट यामध्ये वापरले तरी सुद्धा चालू शकेल. आता अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. थोडेसे येथे रोज पेटल आणि पिस्त्याचे काप सुद्धा आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. आता एका कढईमध्ये आपण हे जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे हे स-, टाकून घ्यायचे आणि चमचाभर तेल, अ, तूप टाकून घ्यायचं आहे. साजूक तुपावर हे भाजले की खमंग असं याचं सुगंध येतो. आता हे ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजून झाले की त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. आता हे शेंगदाणे सुद्धा आपण अगोदर भाजून घेतलेले आहे. आता हे काढून घेऊया. हे व्यवस्थित भाजल्यामुळे आपली वडी जी आहे ती फार छान टेस्टी क्रंची लागते. आता जे तूप घेतलेलं होतं आपण ते कढईमध्ये छान असं गरम करून घेतलं आणि त्यामध्येच आपण जी राजगिऱ्याची पावडर घेतलेली आहे पीठ एक वाटी, ते यामध्ये टाकून छान असं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजत असताना गॅस आपण अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर हे पटकन जळण्याची शक्यता असते आणि मग आपल्या वडीचा कलर सुद्धा चेंज होतो. आता ही वडी फक्त उपवासाला नाही तर इतर वेळेस सुद्धा करून ठेवून रोज आपण सकाळी एक वडी खाल्ली तर दिवसभर आपल्याला भरपूर असं ऊर्जा देण्याचे काम करते किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही देण्यासाठी आपल्याला उपयोगी पडते. आता हे जे ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे आहे हे थोडेसे जाडसर असे आपण बारीक करून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याची फारही फाईन अशी पावडर करायची नाहीये, थोडेसे असे जाडसर ठेवले की आपली वडी खाताना ते छान असे क्रंची लागतात. आता हा गूळ सुद्धा आपण घेतलेला मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे, म्हणजे यामध्ये टाकला की लगेचच तो मेल्ट होऊन जातो. आता हे सर्व मिश्रण गूळ आणि शेंगदाणा ड्रायफ्रूटचं मिश्रण आपण या राजगिऱ्याच्या पिठामध्ये म्हणजेच या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे लगेचच. आता हे मिश्रण गरम असल्यामुळे हा गूळ लगेचच आपला मेल्ट होतो, याला फारही वेळ लागत नाही. तर राजगिऱ्याचं पीठ भाजण्यासाठी मला येथे सात ते आठ मिनिटाचा वेळ लागलेला आहे.
हे बघा, सर्व मिश्रण छान असं मिक्स करायचं आहे. आता एका ताटाला थोडंसं साजूक तूप लावून आपण हे थोडं थोडं करून सर्व मिश्रण ताटामध्ये टाकून घेत घेतलेलं आहे इथे. हे बघा, आता हे असं जरा सेट करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्या वड्या करायच्या आहे, त्यामुळे हे असं उलटण्याच्या किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने सेट करायचं आहे व्यवस्थित. आता वरून थोडेसे पिस्त्याचे काप आणि रोज पेटल टाकून घेतलेला आहे गार्निशिंगसाठी. आपण हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा हरकत नाही. आता हे पंधरा मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं सेट होण्यासाठी. लगेचच हे सेट झालेलं आहे. आता हे व्यवस्थित झालं, पंधरा मिनिटानंतर लगेचच आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या आपण ह्याच्या वड्या कापून घेऊ शकतो. हे बघा, किती झटपट आपली ही राजगिऱ्याची पौष्टिक अशी वडी तयार झालेली आहे आणि आपण याला कधीही खाऊ शकतो. पचायला सुद्धा ही फार हलकी असते. हे बघा, छान अशा मोठ्या मोठ्या आकाराच्या आपण या वड्या कट करून घेतलेल्या आहे. आपण बघू शकता येथे किती छान याची कन्सिस्टन्सी सुद्धा आलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी राजगिऱ्याची बर्फी आपली मिनिटात बनवून तयार झालेली आहे. तेव्हा या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा ही छान आणि सोपी अशी रेसिपी. आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.